नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आनंदाचा दिवस, सोन्याच्या दरवाढीला ब्रेक, सोने झाले स्वस्त, बाजारात जमली गर्दी. जाणून घ्या दहा ग्रॅमचा दर काय असेल. चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, हा आठवडा सोने चांदी ग्राहकांना आणि गुंतवणूकदारांना फायद्याचा ठरला. तेवीस जुलै रोजी बजेट सादर करण्यात आले होते. त्यात मौल्यवान धातूच्या किमतीत घसरण झाली, तर चांदी सात हजारांनी उतरली, तर सोने पण स्वस्त झाले. गेल्या आठवड्यापासून सोने आणि चांदीची पिछेहाट सुरू होती. तेवीस जुलै रोजी बजेटमध्ये मौल्यवान धातूवरील सीमा शुल्कात कपातीचा निर्णय झाला. सीमा शुल्क थेट सहा टक्क्यावरून येऊन ठेपले. त्यामुळे दोन्ही मौल्यवान धातूत विक्रमी घसरण नोंदविण्यात आली. गेल्या पंधरा दिवसात चांदी सात हजारांनी तर सोने अडीच हजार रुपयाहून अधिकने उतरले, तर सीमा शुल्क कपातीचा हा परिणाम होता. आता सोन्याने मरगळ झटकली आहे. सोन्याने दरवाढ झाली आहे, तर चांदीच्या किमतीत अजूनही वाढ झालेली नाही. आता काय आहेत मौल्यवान धातूच्या किमती, चला तर बघूया. मित्रांनो, सोन्या चांदीचे आजचे दर काय असतील? सीमा शुल्क कपातीचा मोठा परिणाम सराफा बाजारावर पडलेला दिसला. ग्राहकांना स्वस्तात धातू खरेदीची संधी मिळाली आणि दुकाने भरगच्च भरली. सोमवारी सकाळच्या सत्रात सोन्याच्या किमतीत मोठा बदल दिसला, पण सोन्याच्या किमतीत आज वाढ नोंदवली गेली. गुड रिटर्ननुसार आता बावीस कॅरेट सोने त्रेसष्ट हजार दोनशे चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव अडुसष्ट हजार चारशे ऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅम इतका आहे. त्याचवेळी किलोभर चांदीसाठी ग्राहकांना चौऱ्याऐंशी हजार चारशे रुपये खर्च करावे लागतील. मित्रांनो, चोवीस, बावीस, एकवीस, अठरा आणि चौदा कॅरेटमध्ये काय फरक असतो? चौदा कॅरेट सोन्याला शुद्ध सोने म्हणतात. त्यात इतर कोणत्याही प्रकारचा धातू मिसळत नाही. याला नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्धतेचे सोने म्हणतात. बावीस कॅरेट सोन्यात एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के शुद्ध सोनं असते, तर इतर आठ पॉईंट तेहतीस टक्क्यामध्ये इतर धातू असतात. त्याचबरोबर एकवीस कॅरेट सोन्यामध्ये सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के शुद्ध सोने असते, तर अठरा कॅरेटमध्ये पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोनं असते आणि चौदा कॅरेट सोन्यात अठ्ठावन्न पॉईंट पाच टक्के शुद्ध सोने असते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.